बघा, एका संख्येमध्ये त्या संख्येच्या एक छेद पाच मिळवल्यानंतर मूळ संख्या व येणारी संख्या यांचं गुणोत्तर किती राहील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहो माऊलीच्या कृपेनं. आता एका संख्येमध्ये एक संख्या इथं शंभर समजायची, या गोष्टी लक्षात घ्या. इथं एक संख्या उदाहरणार्थ शंभर समजायची. आता त्या संख्येच्या एका संख्येमध्ये त्या संख्येच्या एक छेद पाच मिळवल्यानंतर, म्हणजे एक संख्या शंभर, हिचे एक छेद पाच किती, या संख्येचे एक छेद पाच, म्हणून शंभर गुणीला एक छेद पाच अशी मांडणी करा. पाच गुणीला वीस शंभर म्हणजे वीस गुणीला एक अर्थात वीस, हे एक छेद पाच या संख्येचे. त्या संख्येमध्ये मिळवल्यानंतर मूळ संख्या जी आम्ही शंभर समजली आणि त्या संख्येमध्ये एक छेद पाच मिळवायची, एक छेद पाच म्हणजे हा वीस भाग. तर मूळ संख्या येणारी संख्या यांचं गुणोत्तर किती असेल? इथं शंभर लेकरांनो, समोर ही बेरीज एकशे वीस, इथं शून्यला शून्य काटा हे दहा आणि बारा उरतात, बे पंच दहा बे सख बारा, पाचास सहा. तर मूळ संख्या आणि येणारी संख्या यांचं गुणोत्तर किती राहील? पाचा सहा हे या तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात गेल्या कित्येक दिवसांपासून. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलींची इच्छा, म्हणून मी निमित्त लेकरांनो वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. अभ्यासलेले सगळे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.